नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज 8 तारीख पुसेगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो पार पडत आहे व या मैदानात सेमीसाठी पात्र ठरलेले कोणकोणते बैल आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला पाहूया. तर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर पुसेगाव हिंदकेसरी मैदानात सेमीसाठी पात्र ठरला आहे. तर मित्रांनो, बकासूर आज फाजीलसोबत पळालेला आहे. तर मित्रांनो, रायफल 8181 सुद्धा पुसेगाव हिंदकेसरी मैदानात सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. रायफल आज पिस्टनसोबत पळालेला आहे मित्रांनो. पेठ नाका MM यांचा राजासुद्धा आज पुसेगाव मैदानात सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. गौतमभैया काकडे यांच्या मॅगीबरोबर राजा आज पळालेला मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, पिस्टनसुद्धा आज सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा सेमीसाठी पात्र ठरलेला आहे पुसेगाव मैदानात. रणवीर राहुलभाई पाटील आडवली कन्या यांचा मथुरसुद्धा सेमीसाठी पात्र ठरलेला आहे पुसेगाव हिंदकेसरी 2024च्या या मैदानात. तर मित्रांनो, मथुर आणि सर्जेची गाडी आज पळाली होती. जीवन डायव्हर निनाम यांचा छोटा सुंदर सेमीसाठी पात्र हिंदकेसरी पुसेगाव मैदान 2024मध्ये.